शुभ सकाळ मित्रांनो, आज आपण जाणार आहे पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यामधल्या मोहनगड या किल्ल्यावर, उर्फ दुर्गाडीचा किल्ला. प्रथम वंदन माझ्या शिवरायाला. चला तर मित्रांनो, जाऊ आता आपण. तर मित्रांनो, आता आपण आलोय मोहनगड या किल्ल्याच्या पायथ्याला. पण खालून वर यायला खूप उंच असं आहे आणि इकडं तुम्ही वर फोर व्हीलर घेऊन नाही येऊ शकत, म्हणून टू व्हीलर आणली बेटर असेल. आणि तुम्ही बघू शकता केवढूसा रोड येतो आणायला. आणि हा किल्ला मित्रांनो खालून पूर्ण वर, हा आपल्याला इथून चालत तिकडे वर जायचंय, तिकडे टॉपला. मित्रांनो, आता आपल्याला मोहनगड या किल्ल्याच्या एक भयंकर जंगलातलं जायचंय. चला तर मित्रांनो, जाऊ आता आपण वर. आणि मित्रांनो, वरती जाताना एक हातात काठी असावी बरी, तर मिळूया वर. मित्रांनो, आता आपण मोहनगड या किल्ल्याच्या भयंकर जंगलातनं चालतोय आणि चालताना दम पण खूप लागतोय आणि इकडं सापांची खूप भीती आहे. तर मिळूया एका छोट्याशा ब्रेकने. मित्रांनो, आपण आलोय मोहनगडच्या एका उघड्या मैदानात आलोय आणि तुम्ही बघू शकता या डोंगरांवर किती घनदाट जंगल आहे. आणि मित्रांनो, इथं खूप असं डेंजरस पॅच म्हणजे जंगली पॅच आहे. आणि आता आपण जाणार आहे, म्हणजे खालून आपण अर्धा किलोमीटर वर आलो आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथं किती सुंदर दिसणारे हे फुलपाखरू आहे. मित्रांनो, आता आपण आलोय मोहनगडाच्या टॉपच्या थोडं खाली आणि आम्ही थोडा रेस्ट घेतोय. आणि इथून तुम्ही बघू शकता की खाली कशा प्रकारचं ते जंगल दिसतंय. म्हणजे इथून 1 किलोमीटर नाही तर 2 किलोमीटर सगळं जंगल आणि कुठंच रेंज टावर नाहीये.
मित्रांनो, हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3600 फूट मोठा आहे. आणि हा किल्ला नुसतं एवढाच नाहीये, खालून पण वर येताना वरून टॉप पासून खालचा जो एरिया आहे तो मिक्स करून तेवढा आहे. तर म्हणून वर हे थांबा हो. मित्रांनो, आता आपण आले मोहनगड या किल्ल्याच्या अशा जागेवर. इकडं पण खोलदरी, तिकडं पण खोलदरी, मध्ये जायला फक्त एवढी वाट आहे. तर चला आपण जाऊ आता वर. चला तर मित्रांनो, आपण गाडी लावली आहे. ते जे मोकळं छोट दिसतंय तिथे आपण गाडी लावली आहे. आणि या घनदाट जंगलामधून आपण आलोय. खालून इथपर्यंत आपण 1 किलोमीटर आलोय. अजून आपल्याला अर्धा किलोमीटर वरपर्यंत जायचंय. तर मित्रांनो, मिळूया वर. मित्रांनो, आता आपण आले मोहनगड किल्ल्याच्या तशाच एका जागेवर, पण तिथे थोडं इथं असं होतं, वाचण्याची क्षमता होती, पण ही अशी जागा आहे तिथे वाचायची काहीच क्षमता नाहीये. डायरेक्ट खाली बघू शकता, दोन्ही साईडला खोलदरी आहे आणि पूर्ण लांबपर्यंत जंगल आहे. चला तर मित्रांनो, जाऊ आपण. मित्रांनो, आता आपण अशा एका मोहनगडाच्या अशा जागेवर आलोय जिथून कोकण व देश दिसतोय. ते जे आहे तो कोकण भाग आहे. चला तर मित्रांनो, जाऊ आता. आता एक पॅच राहिलाय आपला. मित्रांनो, आता आपण आलोय मोहनगड या किल्ल्याच्या लास्ट पॅच वर आलोय. आणि इथं असं डोंगर, आपल्याला डोंगर चढायचा आहे. चला तर जाऊ आता आपण. मित्रांनो, खाली जे दिसतंय ते पूर्ण कोकण भाग दिसतोय. मिळूया पुढच्या एका ब्रेक नंतर.
Jay.
मित्रांनो, आता आपण आलोय मोहनगडाच्या थोडं साईडला. आता जाऊ आपण वर. मित्रांनो, मोहनगड या किल्ल्याच्या आपण वर आलो, तिथे खाली मंदिर आहे. मी ते तुम्हाला तो जाताना दाखवतो. आता वर इथे एक मंदिर आले आणि पुढं पाणी टाके. हे दोनच या किल्ल्यावर आहे, पण चढायला खूप लागतंय. तुम्ही बघू शकता, आम्ही तिकडं खाली लांब तिथं जी नदी आहे छोटी, म्हणजे धरणाचं जे बॅकवॉटर आहे, तिथून इकडं थोडं मोठं डोंगर आहे, तिथं आम्ही गाडी लावली आहे आणि तिथून आम्ही इथून चालत चालत इथं आलोय. हा किल्ला खूप थकून देणारा किल्ला आहे मित्रांनो. चला तर आपण जाऊ वर. आता आले आता मित्रांनो. आता आपण मित्रांनो, या किल्ल्याचा हे मेन मंदिर आहे. म्हणजे बघू शकता, इथे नंदी आहे, तुळस लावायची जागा आहे आणि तिथं हे मंदिर आहे. तुम्ही आत जाऊन बघू शकता. चला तर मित्रांनो, बघू आपण पुढं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मला किती घाम आलाय आणि खूप देवच्या मूर्त्या आहेत. मित्रांनो, इथं सगळ्या देवांचे मिक्स केलेल्या असे मूर्त्या. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त याला शेअर करा. मिळूया आपण अशाच एका भन्नाट व्हिडिओला. जय शिवराय.